bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण आठवे. सनई चौघडा वाजू लागला. शिंगांचा आवाज येऊ लागला. बापू पाटील, गोपाळपंत, पोलीस पाटील, बाबाजी देशमुख, वस्ताद इत्यादी प्रतिष्ठित मंडळी वाद्यांच्या गजरात मैदानाकडे येऊ लागली. त्यांच्या पाठीमागून गळ्यात तांबडा लंगोटा अडकून दादू चालला होता. त्याच्याबरोबर जाधव तालमीची पैलवान पोरं चालत होती. मंडळी मैदानात आली तसं परत एक वेळ गुरुवानं शिंग फुंकलं. बापूंनी मैदानात जाऊन नारळ फोडला. मैदान सुरू झालं. लहान मोठ्या कुस्त्या जुंपल्या. विजयी पैलवान बापूंच्या पायाला हात लावून नमस्कार करून जाऊ लागले. गोपाळपंत बक्षीस वाटू लागले. लहान मोठ्या कुस्त्या संपल्या. आता गावच्या इज्जतीची कुस्ती सुरू होणार होती. महादू वस्तादाने दादूचा एक हात वर धरून त्याला मैदानात फिरवण्यास सुरुवात केली. वस्ताद पुकारू लागले, शेवटची कुस्ती, एक फेटा आणि दोनशे एक रुपये रोख. पलीकडच्या बाजूला नामा जगदाळे तयारीतच बसला होता. वस्ताद दादूला फिरवत त्या बाजूला गेले. दादू जवळ येताच नामा शड्डू ठोकून उठला. पळत मैदानात आला आणि हसत दादूच्या हातात हात दिला. दादूला माहीतच होतं, त्यामुळे दादू जरासुद्धा ढळला नाही. त्यानं नामाचं आव्हान स्वीकारलं. दादूच्या मनानं नामा उंची व तगडा दिसत होता, पण जून वाटत होता. तो दादूला पाडणार याची लोकांना खात्री वाटू लागली. क्षणभर बापू पण मनातून चरकलेच. मोठ्या त्वेषाने दादूनं दंड ठोकला. नामा व दादू लंगोट्यावर लांगा चढवून एकमेकांसमोर वाघ आणि चित्त्यासारखे उभे टाकले. दोघांनी एकमेकावर दंड वाजवले, शड्डू मारले, एकमेकांच्या अंगावर माती फेकली. झटापटीला विजेच्या वेगानं सुरुवात झाली. पोराने शिट्ट्या मारल्या, गुरुवानं शिंग फुंकलं. दादूला प्रोत्साहनासाठी माणसं ओरडली. परत शांतता झाली. दोघं एकमेकावर डाव करू लागले. एकाएकी नामानं दादूला खाली घेतला. त्याच्या पाठीवर पालथा पडला. मैदानाची उत्सुकता क्षणाक्षणाला वाढू लागली. माणसं चवड्यावर बसली. नामा दादूचा पाय उलटा ओढू लागला. दादूला त्याची कल्पना होतीच. दादू पाय ताणून ताकदीनं उठू लागला.
महादू वस्ताद उठून उभे राहिले. शंकित नजरेनं डोळे फाडून पाहू लागले. नामा इनामदारांना दिलेलं वचन पाळण्याचा प्रयत्न करत होता. तो दादूला बाद करण्याच्या नादात होता. त्याचवेळी दादूनं उसळी मारली. सावधपणानं तो खेळत होता. त्यानं पूर्ण ताकदीनं उसळी मारून नामाला उचलला होता. डोळ्याचं पात्र लवायच्या आत दादूनं नामाला डाव मारून उताना केला आणि त्याच्या छातीवर बसला. दादूनं एका पायावर उडी मारत मैदानाला हात जोडले. लोकात हुर्रे झाली. रंगी बेरंगी फेटे हवेत उडाले. मुलांनी शिट्ट्या मारून मैदान डोक्यावर घेतलं. न थांबता तात्या गुरव शिंग फुंकू लागला. हलगी घुमक्याचा गजर झाला. पळत जाऊन महादू वसादाने दादूला वर उचलला. पुढे जाऊन बापूंनी दादूला मिठी मारली. एक जवान भाऊ आपल्या उतार वयाकडे झुकल्या भावाला कडकडून भेटला. मैदानाच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. मैदानातून वाद्याच्या गजरात निघाली दादूची मिरवणूक मुद्दामच इनामदारांच्या वाड्यावरून पुढे गेली. संतप्त इनामदार सोप्यात एरझाऱ्या घालीत होते. त्यांच्या पुढ्यात बसल्या गणा चौगुलेला त्वेषाने म्हणत होते, एक डाव फसला, पण दुसरा तर यश देतोय का नाही मला शंकाच आहे. परत क्षणभर थांबून आपल्या हाताच्या मुठी एकमेकावर आपटत म्हणाले, ह्या पाटलांनी डोकं खाल्लंय, डोकं खाल्लंय माझं. रातन दिस झोप नाही. इनामदारांना धीर देत नाना म्हणाला, थोडक्यात कुस्ती फसली सरकार, पण रातच्या कामाबद्दल काळजी करू नका असा. आता तर नामा लई चिडलाय. असं गणा म्हणाला. त्याचवेळी त्याच्या डोक्यावरच्या तुळईवर पाल चुकचुकली. तशी गणाची भेदरली नजर वर गेली आणि नकळत इनामदारांचं काळीज हललं. बायजा सकाळपासून इनामदारांच्या वाड्यातच होती. आलेल्या पै पाहुण्यांच्या जेवणा खाण्याची व्यवस्था बघत होती. आज तिला वाड्यावरच थांबायला सांगितलं होतं. इनामदारांचा मुलगा आप्पासाहेब आपल्या मित्रांच्या सह यात्रेला गावावर आला होता. त्यामुळं वाडा माणसाने भरून गेला होता. त्याला इनामदारांची अस्वस्थता का चालली याचं कोडं पडलं होतं. त्यानं एक दोन वेळा त्यांना बरं नाही काय म्हणून विचारलं सुद्धा होतं, पण इनामदार काही उत्तर देत नव्हते. दादूची मिरवणूक इनामदारांच्या वाड्यावरून गेली तेव्हा बायजानं माझघराच्या खिडकीतून ती पाहिली. तिचे डोळे नकळत भरून आले. तिला दादूचा अभिमान वाटला. तिचा ऊर आनंदानं भरून आला. ती हुरळूनच गेली, पण लगेच सावध झाली. तिनं चेहऱ्यावरचे भाव पूर्वीसारखे केले आणि दादूला मनात ठेवून घरकामात घडून गेली. बापूंचा वाडा माणसाने भरून गेला. दरवाजातच दादूची पंचारतीने ओवाळणी झाली. वाड्यात चहा पाणी झालं. माणसांना पान सुपारी वाटली. कुस्तीची तिखट मीठ लावून चर्चा झाली. हळूहळू रात्र उतरू लागली तशी माणसं पांगू लागली. वाडा मोकळा होऊ लागला. रात्री मारुतीच्या देवळापुढच्या कट्ट्यावर आढावाचा तमाशा उभा राहिला.
कट्ट्याच्या दोन्ही बाजूला दोन चांभार हातात मशाले घेऊन उभे राहिले. तमाशाचं व्यासपीठ त्या दिवट्यांच्या तांबूस उजेडात उजळून निघालं. चौकातली माणसांची गर्दी अंधारात बुडून गेली. फक्त कट्ट्यावरचीच माणसं त्या उजेडात दिसत होती. कट्ट्याजवळ पुढच्याच बाजूला दादू आपली पैलवान कंपनी घेऊन बसला होता. त्याच्या मागच्या बाजूला भाल्या रामोशी बसला होता. दादूपासून दोन हाताच्या अंतरावर महादू वस्ताद बसले होते. त्यांच्या बाजूला दहा पंधरा तगडी माणसं बसली होती. प्रत्येकाच्या मांडीखाली कुऱ्हाड काठी होते. ती एकमेकाला नकळत खुणावत होती. ढोलकीनं ठेका धरला. सूरपिटी सप्तसुरांची बरसात करू लागली. तुंतुन वाजू लागले. टाळाने साथ धरली. कंटाबाई जागच्या जागीच पाय आपटून पायातलं चाळ वाजवू लागली. आडावानं डोळ्यानंच खून केली तशी हवेत गिरकी घेत उडी मारून कंटा नाचू लागली. तिच्या बाजूने तिच्या जोडीदाराने नाचू लागल्या. गाण्यानं सूर धरला. ढोलकीवाला कपाळावरची केसांची झुलपं तोंडावर पाडीत सूरपेटीवर वाकला. तमाशा ऐन रंगात आला. त्याचवेळी डोंगरवाडीचा नामा जगदाळे आपल्या साथीदारांसह माणसातून वाट काढीत काढीत पुढे आला. नामा दादूच्या पुढ्यात येऊन त्याच्याकडे पाठ करून बसला. दादूला त्याचा राग आला. क्षणात त्यानं त्याचा खांदा धरला आणि म्हणाला, अ पडीक पैलवान, कुणा पुढं बसता? लाज नाही का वाटत तोंड दावायला? वा मागा. दादूच्या बोलण्यानं नामा गर्रदिशी मागे फिरला आणि उठत दादूच्या अंगावर येऊन म्हणाला, पाडणार काय समजतोस? आईचं दूध पिऊन आलायस का तमाशा बघायला? असं म्हणत नामा दादूला भिडला. अरे रांडाच्या, तुला माझ्या आईचं दूधच दावतो, जरा थांब. असं म्हणत सावध दादू चालून गेला. शिवीगाळ वाढली. झोंबाझोंबी सुरू झाली. पुढचा घोळका उठला. दोन्ही बाजूचं पैलवान एकमेकावर तुटून पडले. कुणाला काय चाललंय हेच कळेना. वस्तादानी बाजूच्या माणसांना खून केली. एकदम दहावीस काट्या उठल्या. तेवढ्या चांबाराच्या दिवट्या कोणीतरी हिसकावून विझवल्या. माणसांची धावाधाव सुरू झाली. तमाशा फुटला. तमासगीर सामान तिथंच टाकून पळाले. बाजूच्या अब्बास भाईच्या घरात लपवलेली हत्यारं घेऊन गणा आणि पांडा अंधारातच नामाच्या बाजूने सरकली. पण मध्येच त्यांच्यावर काठ्या पडल्या. गणाचं ढोसकच फुटलं. हत्यारं टाकून दोघांनी बी पळ काढला. हवेत काठ्या फिरत होत्या. हा ने हा म्हणून माणसं ओरडत होती. अचानक एक कुऱ्हाड नामाच्या मानेवर पडली. तसा मेलो मेलो म्हणून नामा ओरडला आणि रक्ताच्या थारोळ्यात पडला.
नामाचा आवाज ऐकून नामाची कंपनी सैरा वैरा वाट दिसल तिकडं पळू लागली. कोण कुणाला मारतोय हे दिसतच नव्हतं. अनेक माणसं जखमी झाली, पण एक बाजू पूर्णपणे थंड पडली होती. हालचाली थंडावल्या होत्या. बापूंना मारामारीची बातमी वाड्यात कळली तसं दुसऱ्या दोन दिवट्या घेऊन बापू चौकाकडे धावत सुटले. माणसं पांगली होती. चौक शांत झाला होता. काही थोडी बापूंचीच माणसं थांबली होती. दादूच्या अंगावरची संपूर्ण कापडं फाटली होती. काही ठिकाणी फक्त त्याला खरचटलं होतं, त्यापेक्षा जास्ती लागलं नव्हतं. दिवट्यांच्या उजेडात पालथा पडला नामा दिसला. त्याच्या मानेखाली रक्ताचं थरोळं साचलं होतं. अंगावरची कापडं फाटली होती. तो संपूर्ण संपला होता. त्याचं शरीर निपचित पडलं होतं. पैलवान नामा जगदाळेचा खून पहिल्यांदाच गावाच्या इतिहासात त्या चौकात पडला होता. चौकातलं ते भयान दृश्य पाहून बापूंचं हृदय हेलावलं. त्यांना वाईट वाटलं, पण आता हळूहळू इलाज नव्हता. त्यांनी शांतपणे काळीज घट्ट केलं. तिथं असल्या माणसांना पुढं घालून वाड्यावर नेलं. बापूंच्या वाड्यात माणसांची गर्दी झाली. जो तो आपल्या परीनं भांडणाचं समर्थन करीत होता. बापू गंभीरपणे विचार करत होते. ते शांतच होते. त्यांनी फार संयम राखला होता. त्यांनी दादूला घरात जाऊन हातपाय धुवून कापडं बदलायला सांगितलं. दादू आत वळला. जमलेल्या माणसांना घरी जाण्यास सांगितलं. तशी माणसं पांगली. वाडा मोकळा झाला. वाड्यात एक भयान शांतता पसरली. बापूंनी सोप्यातला कंदील विझवला आणि जड पावलाने ते झोपण्यासाठी माझ घरात वळले. जाता जाता दादूला म्हणाले, झोप जा, काय काळजी करू नकोस, काय होईल ते सकाळी बघू. नामाचा खून पडला हे जसं गणाला कळलं तसा काठीनं डोकं फुटलेला, रक्तानं सदरा भिजलेला गणा चौगला पळत पळत इनामदारांच्या वाड्यात शिरला. तो भांबावला होता. त्याला काही सुचत नव्हतं. इनामदारांच्या सोप्यात येऊन तो उभा राहिला. त्याला रक्तानं भिजलेला बघून इनामदारांना धडकीच भरली. गणा सांगू लागला, सावकार, घात झाला, घात झाला, बातमी फुटली, बापूची माणसं तयार ना आली, आपल्या माणसांनी मार खाल्ला, पळालो म्हणून वाचलो, नाहीतर मरायचा. सावकार, खून झाला, नामा पैलवानाचा खून झाला. असं सांगून झपाट्यानं गणा वळला आणि पळतच वाड्याच्या बाहेर पडला. अंधारात दिसेनासा झाला. इनामदार उभ्या उभ्या थरारले. स्वयंपाकघरात अंथरुणावर जागे असल्या बायजाच्या अंगावर सर्रकन काटा आला. तिचं काळीज धडधडलं. भीतीनं थरथर कापत काठीच्या आधाराने इनामदार माझघरात वळले आणि तोंडातल्या तोंडात पुटपुटले, हे देवा, काय केलं आणि काय झालं?
गावच्या पोलीस पाटलांची झोप उडाली. पोलीस पाटील तमाशाला होते, पण भांडणाच्या वेळी त्यांनी तिथून पाय काढला होता, कारण गावातील जाणती माणसं तिथं सोडवायला घुसली होती. त्यावेळी त्यांच्या अंगावर काट्या पडल्या होत्या. हे बघून पोलीस पाटील अंधारातून घराकडे पळाले होते. पोलीस पाटलांना काशीनाथ कोतवालनं जसं घरात येऊन खुनाची बातमी दिली तसे सर्व घरच हादरले. प्रकरण इतकं वाढेल असं त्यांना वाटलं नाही. कर्तव्य करणं भाग होतं म्हणून पोलीस पाटील चौकात आले. त्यांनी काशीनाथला ताबडतोब इस्लामपूरला अंधारातून धाडला. नाय होय नाय होय करीत काशीनाथ तिथून कसा तरी निसटला. पहाटे जाऊ असा विचार करून घराकडे वळला. पोलीस पाटलांनी नामाच्या मुडद्याजवळ अंधारातच एक कोतवाल व एक दिवटीवाला राखण बसवला होता. आणि नंतर ते घराकडे वळले. जाता जाता मनाशीच म्हणाले, बड्यांचं भांडण आपण कशाला मधी पडा, लांबच्या लांबच बरं. पहाटे पहाटे काशीनाथ कोतवाल झोपेतून जागा झाला. म्हणण्यापेक्षा त्याला रात्रभर झोपच नव्हती. त्याच्या नजरेला नामाचा मुर्दा दिसत होता. काशीनाथनं थंड पाण्यानं तोंड धुतलं, चुळा भरल्या आणि पहाटेच्या फिकट अंधारातून इस्लामपूर पोलीस स्टेशनला बातमी देण्यासाठी तो मधल्या वाटेनं धावत सुटला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.